नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हेल्दी मूग डाळ डोसा. चला तर मग सुरुवात करूया. 1 कप मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 5 ते 6 तासांसाठी भिजवून ठेवावी. लसूण, हिरवी मिरची, जिरं, ओवा, मीठ. भिजवलेली डाळ त्यात हे मसाले टाकून ब्लेंड करून घ्या. ब्लेंड केल्यानंतर पॅनला तेल किंवा बटर लावून डोसा तयार करा. गरम गरम असा पौष्टिक डोसा तयार आहे. हा डोसा तुम्ही चटणी किंवा केचपसोबत सुद्धाही खाऊ शकता. पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन एक रेसिपी घेऊन परत भेटूया. धन्यवाद.